नमस्कार मित्रांनो, MD OFFICIAL या मराठी माहिती चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण डुडुळगाव येथील जी अकराशे नव्वद घरांची लॉटरी जाहीर झाली आहे त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. तरी पण जे न्यू व्ह्युअर्स असतील चॅनलवर, ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सर्वप्रथम आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करून घ्या, जेणेकरून आमचे येणारे नवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, एकूण अकराशे नव्वद घरांसाठी ही लॉटरी जाहीर झालेली आहे डुडुळगाव पिंपरी चिंचवड येथे. तर यासाठी सर्वसाधारण नियम आणि अटी काय आहेत ते आपण बघून घेऊया. सदर प्रकल्पासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील रहिवासी नागरिक अर्ज करू शकतात, म्हणजे नागरिक हा पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील असावा. नंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाअंतर्गत येणाऱ्या अर्जदारांचा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे तीन लाख रुपयांपर्यंत असावे. अर्जदार किंवा त्याच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तींच्या नावे भारतात कुठेही घर अथवा मिळकत नसावी. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत यापूर्वी चऱ्होली, रावेत, बोराडेवाडी येथील प्रकल्पांसाठी अर्ज केलेल्या परंतु सदनिका प्राप्त न झालेल्या प्रतीक्षा यादीतील नागरिक यामध्ये नव्याने अर्ज करू शकतात. एकूण अकराशे नव्वद घरे आहेत, त्याचे वर्गीकरण कसे केले ते बघा. सर्वसाधारण कॅटेगरीसाठी पाचशे पासष्ट घरे उपलब्ध आहेत. अनुसूचित जातीसाठी एकशे सत्तेचाळीस जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी एकोणऐंशी आहेत आणि इतर मागास प्रवर्गासाठी तीनशे एकोणचाळीस असे एकूण अकराशे तीस घरे हे आहेत. त्यानंतर दिव्यांग म्हणजे फिजिकली हँडिकॅप यामधून सर्वसाधारण गटासाठी तीस घरे आहेत, अनुसूचित जातीसाठी आठ, अनुसूचित जमातीसाठी चार आणि इतर मागास प्रवर्गासाठी अठरा असे एकूण साठ घरे. अकराशे तीस प्लस साठ असे एकूण अकराशे नव्वद ही घरे उपलब्ध आहेत. मित्रांनो, या योजनेची अर्ज नोंदणी ही तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली आहे ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत या एक महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला अर्ज भरायचा आहे. अर्जदारांनी अर्ज करण्यासाठी P C M C dot P M A Y dot O R G या सांकेतिक स्थळावर जाऊन अर्ज भरण्याची प्रक्रिया करावी. एकूण दहा हजार पाचशे इतकी रक्कम तुम्हाला अर्जासोबत भरायची आहे. नागरिकांकडून सर्वसाधारण कागदपत्रे उदाहरणार्थ Aadhaar card, PAN card documents upload झाल्यानंतर अनामत व नोंदणी शुल्क एकूण दहा हजार पाचशे ही ऑनलाईन पद्धतीने भरावयाची आहे. सदर रक्कम यशस्वीरित्या भरल्यानंतर पुढील उर्वरित कागदपत्रे अपलोड करावयाची आहे. सोडतीमध्ये अकराशे नव्वद सदनिकांसाठी विजेता यादी असेल व एक प्रतीक्षा यादी असणार आहे. तर सदर सोडतीमध्ये विजेता न झालेल्या व प्रतीक्षा यादीमध्ये नाव न आलेल्या नागरिकांची अनामत रक्कम अर्ज करताना नमूद केलेल्या खात्यावर ऑनलाईन पद्धतीने एकूण दहा हजार रुपये परत करण्यात येणार आहे. पाचशे रुपये हा नोंदणी शुल्क तुमचा कट होणार आहे.
जे उमेदवार विजेते होणार त्यांना पुढील कागदपत्रे सादर करावे लागणार आहे. एक, उत्पन्नाचा दाखला दोन हजार तेवीस ते चोवीस या वर्षीचा पिंपरी चिंचवड तहसीलदार यांचा किंवा त्याच वर्षीचा दोन हजार तेवीस ते चोवीसचा इन्कम टॅक्स रिटर्न हा तुम्हाला सादर करावा लागणार आहे. जात प्रमाणपत्र, अर्जदार ज्या कास्ट कॅटेगरीमधून अर्ज करणार त्याला त्या कास्टचे म्हणजे जात प्रमाणपत्र हे अर्जदाराला सादर करावे लागणार आहे. नंतर जात वैधता प्रमाणपत्र फक्त अर्जदाराचे पाहिजे. नंतर आधार कार्ड, अर्जदार व कुटुंबातील सर्व सदस्यांचेही पिंपरी चिंचवड शहरातील आधार कार्ड पाहिजे. पॅन कार्ड अर्जदार व सहअर्जदार दोघांचे पण पाहिजे. अर्जदाराचे बँक पासबुक किंवा कॅन्सल केलेला चेक लागणार आहे. नंतर मतदान ओळखपत्र अर्जदाराचे पिंपरी चिंचवड शहरातील लागणार आहे. भाडे करार म्हणजे तुम्ही जर घर भाड्याने राहत असाल तर तुम्हाला तुमचा भाडे करार द्यावा लागणार आहे. तो नोंदणीकृत किमान पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर पाहिजे किंवा जर तुम्ही नातेवाईकांकडे राहत असाल तर ते शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरील संमतीपत्र पिंपरी चिंचवड शहरातील पाहिजे. नंतर वीज बिल हे चालू महिन्याचे राहत्या पत्त्यावरील पिंपरी चिंचवड शहरातील पाहिजे. अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईलचा दाखला, रहिवासी दाखला जो आहे हा फक्त महाराष्ट्रातील रहिवासी पाहिजे. दिव्यांग प्रमाणपत्र म्हणजे जर तुम्ही दिव्यांगच्या कॅटेगरीमधनं फिजिकली हँडिकॅपच्या कोट्यातनं जर अर्ज करत असाल तर तुम्हाला दिव्यांग प्रमाणपत्र हे सादर करावे लागणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अर्ज करताना महिलेने जर लग्नाच्या अगोदर अर्ज भरला असेल आणि दरम्यानच्या काळात त्यांचे लग्न झाले असेल तर त्यांना मॅरेज सर्टिफिकेट सादर करावे लागणार आहे. पी एम आवास योजनेअंतर्गत अर्ज करताना ज्या नागरिकांनी एस बी सी विशेष मागास प्रवर्गातून अर्ज केला असेल आणि त्यांचे नाव विजेता यादीमध्ये ओ बी सी प्रवर्गामध्ये निवड झाली असेल आणि जर अर्जदार एस बी सीचे जात प्रमाणपत्र सादर करत असेल तर तो अर्जदार ग्राह्य धरला जाणार आहे. सदर प्रकल्पाकरिता ऑनलाईन अर्जामध्ये माहिती नमूद करताना नागरिकांकडून कोणतीही चूक झाल्यास, उदाहरणार्थ नाव, जात, आरक्षण हे यामध्ये कुठलीही चूक झाल्यास त्यास सर्वस्वी अर्जदार जबाबदार राहणार आहे. लाभार्थी स्वहिस्साच्या दहा पर्सेंट रक्कम सोडतीनंतर पंधरा दिवसांच्या आत भरल्यानंतरच सदनिका वाटप पत्र म्हणजे अलॉटमेंट लेटर हे देण्यात येणार आहे. त्यानंतर उर्वरित नव्वद टक्के रक्कम एक महिन्याच्या आत भरावयाची आहे. तसेच पंचेचाळीस दिवसांच्या आतमध्ये संपूर्ण रक्कम भरणा करणे बंधनकारक राहील. उर्वरित नव्वद टक्के रक्कम भरणे कामी बँक लोन करून घेणे ही सर्वस्वी लाभार्थ्यांची जबाबदारी असून त्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका कुठलीही हमी घेणार नाही. लाभार्थ्यांना लोनकरिता आवश्यक असलेली एन ओ सी देणेकामी बँकेमार्फत लोन सँक्शन लेटर महानगरपालिकेस प्राप्त झाल्यानंतर लाभार्थ्यांस महानगरपालिकेमार्फत नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट म्हणजे एन ओ सी देण्यात येईल. जर लाभार्थ्यांचे लोन होणेकामी काही अडचण असल्यास व लोनकरिता आवश्यक असलेल्या सिबिल स्कोअरच्या काही अडचण असल्यास त्यांनी परस्पर बँकेशी संपर्क साधावा.
सदर कारणामुळे लाभार्थ्यांचे लोन होण्यास अडचण निर्माण झाल्यास त्यास महानगरपालिका जबाबदार राहणार नाही. तसेच होम लोन किंवा स्वहिस्सा रक्कम मुदतीत न भरल्यास लाभार्थ्यांचा लाभ हा रद्द करण्यात येईल. म्हणजे तुमचे जर वेळेत लोन झाले नाही तर तुमची सदनिका रद्द करण्यात येईल. हा मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो. सोडत दिनांकापासून पंधरा दिवसांच्या आत लाभधारकाने स्वहिस्सामधील दहा पर्सेंट रक्कम न भरल्यास किंवा लाभधारकाने सदनिका सरेंडर केल्यास त्याचा लाभ रद्द करून तो प्रतीक्षा यादीमधील प्राधान्यक्रमानुसार देण्यात येईल. म्हणजे जर कोणी सदनिका रद्द केली अशा कारणास्तव तर ती वेटिंग लिस्टमधील सर्वप्रथम उमेदवाराला देण्यात येणार आहे. नंतर बघा, तसेच आवश्यक कागदपत्रे उदाहरणार्थ जातीचा दाखला, योजनेचे पात्रतेचे निकष पूर्तता न केल्यास, सदनिकेची रक्कम निर्धारित टप्प्यानुसार न भरल्यास लाभार्थ्यांचा लाभ हा रद्द करण्यात येणार आहे. अशा लाभार्थ्यांची सदनिका प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांना आरक्षणानुसार वितरित करण्यात येणार आहे. विजेता यादी व प्रतीक्षा यादी क्रमांक एक मधील लाभार्थ्यांनी स्वहिस्सा रक्कम न भरल्यास सदर लाभार्थ्यांचा लाभ रद्द करून प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गतच्या मार्गदर्शक सूचनानुसार पात्र होणाऱ्या लाभार्थ्यास सदनिका वितरित करण्यात येईल. म्हणजे सर्वप्रथम ज्या ज्यांना विजयी झाले त्यांनी जर आपला हिस्सा नाही भरला तर ती प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांना सदनिका मिळेल आणि त्यांनीसुद्धा या योजनेचा फायदा न घेतल्यास प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती सदनिका वितरित करण्यात येईल. जर लाभार्थ्याने सदनिकेचा ताबा घेणेपर्यंत स्वहिस्सा रक्कम भरल्यानंतर सदनिका घेण्यास इच्छुक नसेल तर कॅन्सलेशन चार्जेस म्हणून स्वहिस्सा रकमेमधील दहा पर्सेंट रक्कम वजावट करण्यात येईल व उर्वरित रक्कम लाभार्थ्यास देण्यात येईल. म्हणजे तुम्ही जर अर्ज भरला आणि तुम्हाला सदनिका लागली आणि तुम्ही जर पूर्ण सदनिका घेण्यास इच्छुक नसले किंवा पूर्ण पेमेंट नाही केल्यास तुमचे दहा पर्सेंट रक्कम ही वजावट केले जाईल, हे लक्षात घ्या मित्रांनो. आता पुढील मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, सदर सदनिका ही दहा वर्षापर्यंत विक्री करता येणार नाही किंवा भाड्यानेही देता येणार नाही आणि या सदनिकेची अनधिकृत विक्री हस्तांतरण झाल्याचे आढळल्यास लाभार्थ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल व सदनिकेचा लाभ रद्द करण्यात येईल. तसेच जर ही सदनिका दहा वर्षानंतर विक्री करावयाची झाल्यास त्यावेळच्या बाजारभावानुसार सदर सदनिकेच्या जमिनीच्या पन्नास टक्के रक्कम तुम्हाला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेस द्यावी लागणार आहे. नंतर बघा, या सोडतीमध्ये सदनिकेचे आरक्षण तक्त्यामध्ये नमूद प्रमाणे सामाजिक आरक्षण राहील व पाच टक्के दिव्यांग समांतर आरक्षण राहील. सदर सदनिका वाटप नियमावलीमध्ये बदल किंवा वाढ करण्याचे अधिकार हे माननीय महानगरपालिका आयुक्त यांना राहील. तर या अशा प्रकारच्या नियम व अटी आहेत मित्रांनो. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जी अकराशे नव्वद घरांची लॉटरी जाहीर झाली आहे डुडुळगाव पिंपरी चिंचवड येथे त्याची, तर या संदर्भात तुम्ही संपूर्ण माहिती समजून घ्या, त्यानंतर अर्ज भरा. अशाच प्रकारची नवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.